बेपत्ता इकरासाठी अंबडवासियांनी दिला माणुसकीचा संदेश. अंबड शहर बंद, मूकमोर्चात हजारो नागरिकांनी नोंदविला सहभाग. जालन्यातील अंबड शहरातील फैसलाबाद कॉलनीतील 12 जानेवारीपासून बेपत्ता झालेल्या 3 वर्षीय चिमुकली इकरा अमजद मणियारचा 20 दिवसानंतरही पोलिसांना शोध लावता आला नसल्याने अंबड आणि तालुक्यातील हजारो सर्वधर्मीय लोकांनी आपापली दुकाने, व्यवसाय बंद ठेवत या चिमुकलीसाठी रस्त्यावर उतरून आज माणुसकीचा संदेश दिला. अंबड शहरातील 3 वर्षीय मुलगी चिमुकली इकरा ही 12 जानेवारी रोजी घरासमोरून अचानक बेपत्ता झाली होती. आज 20 दिवस उलटून मुलगी सापडत नसल्याने या तपासाला अधिक गती मिळावी म्हणून अंबड शहर आणि तालुक्यातील हजारो सर्वधर्मीय लोकांनी आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवत आजच्या मूक मोर्चात सहभाग नोंदविला होता. अंबड शहरातील प्रतिष्ठाने सकाळपासून बंद होते, तर हबीब हसन चौकातून मूक मोर्चा दुपारी काढण्यात येऊन हा मोर्चा नाथरेकर चौक, महाराष्ट्र द्वार, महात्मा फुले चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बसस्थानक मार्ग, तहसील कार्यालयावर धडकला. तहसील कार्यालयासमोर मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यावेळी माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे सह विविध राजकीय पक्षाचे नेते, व्यापारी देखील उपस्थित होते. पोलिसांकडून तपासाला विलंब होत असल्याने अनेकांनी तपास वाढवण्याची मागणी केली आहे. इकराचे संपूर्ण कुटुंब या मोर्चात सहभागी झाले होते.